हे बघा मित्रांनो, आपण आज काय बनवतो आहे स्पेशल खारोड्या. खारोड्या कोणी कोणी खाल्ल्या आहे, कोणाला आवडतात, कोणाच्या स्पेशल आहे ते सांगा. माझ्या तर खूप स्पेशल आहे, खूप छान लागतं आणि माझ्या मम्मीच्या हाताने म्हणलं तरच मला खूप आवडतात, कारण माझी मम्मी स्वयंपाक खूप टेस्टी बनवते, कुठलीही वस्तू खूप टेस्टी बनवते. आणि तिने बनवलेलं आहे आता एक खारोडी. ती बघा, तिने गोल गोल छोटंसं गोल घेतली हाता एवढीच, त्यात छोटा होल केला आहे. आता ती टाकते भाजीवरती. माझ्या मम्मीच्या हाताच्या खारोड्या मला खूप आवडतात, खूप खूप, कारण मलाही तशा जमत नाही आणि माझ्या मम्मीच्याच हाताच्या मला आवडतात. हे बघा, मी छोटासा गोळा घेतला आहे, आता तो घेणार आहे, चेपून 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 त्याला बनवणार आहे मस्त पत्तीशी एक खारोडी. आणि त्याच्यानंतर त्यात करणार एक छोटासा होल. होल बनवल्यानंतर ती झाली रेडी. आत्ता तिला टाकायचं आपण भाजीवरती, ती भाजीवरती टाकणार, ती सुकणार आणि मग खूप टेस्टी टेस्टी बनणार. सगळी सुकल्यानंतर मग तिला तळून खायचं आहे, मग यम्मी लागणार. हे बघा, मम्मी बनवते आहे परत एक छोटंसं आहे, मस्त छोटासा घ्यायचा आहे गोळा आणि त्यानंतर करायचं त्याला होल चेपून चेपून. आता चेपून झालेलं आहे, आता होल करून झाला आहे. मम्मी आता त्याला सुकायला टाकणार आहे आणि नंतर सगळ्या सगळ्या अशाच सगळ्या खारोड्या बनवायच्या आणि त्या सगळ्या भाजीवरती सुकायला टाकायच्या आहे. आता आपल्या खारोड्या जाणार आहे, ही भाजीवरती गेली. ठॅन टडॅन. आता आपल्या सगळ्या खारोड्या करून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बघा आपल्या किती छान दिसत आहे. त्यावर थोडंसं मारायचं आहे तीळ, तिळाने खूप छान कुरडया लागते खूप.